तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा डेडिकेटेड आहे, बिझनेसबद्दल माहिती देणार आहे. तुम्ही पाहिला असेल माझा व्हिडिओ जेव्हा मी सुरतला आजमेरा फॅशन या कंपनीला भेट दिली होती फ्रँचायझीसाठी, तर तो व्हिडिओ माझा यूट्यूबवर आलेला आहे आणि तो व्हिडिओ माझ्या एका रिलेटिव्हनी बघितला. त्यांना त्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती भेटली कंपनीबद्दल आणि फ्रँचायझीबद्दल. तर त्यांनी आजमेरा फॅशन जे सुरतमधली कपड्याची सगळ्यात मोठी कंपनी आहे त्या कंपनीसोबत कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट करून ते जाऊनसुद्धा आले, भेटूनसुद्धा आले आणि तिथे सगळी माहिती त्यांना प्रोव्हाइड झाली. त्यांना मॉडेलबद्दल, कपड्याची क्वालिटी, कपड्याची जे प्राईज आहे त्या सगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या. आणि अजमेरामध्ये एक खास गोष्ट अशी आहे की तुम्ही जर बाहेर राज्यातले असाल, तुम्ही कोणत्याही राज्यातले असाल, तर तुम्हाला तुमच्याच भाषेचा एक मॅनेजर दिला जातो तिथे. जेव्हा तुम्ही माहिती घ्यायला जाता तर भाषेचा काही एवढा लोड नाही आहे, तुम्हाला समजेल असाच व्यक्ती बोलणारा राहते तिथं. तर त्यांचा मला Call आला होता आणि Call आल्यानंतर मी जेव्हा त्यांना विचारलं की माहिती भेटली का तुम्हाला, तर ते त्यांनी सांगितलं की आम्हाला मॉडेलबद्दल, कपड्याबद्दल, क्वालिटीबद्दल आणि प्राईसबद्दल सगळी माहिती एकदम व्यवस्थित दिली तिथं आणि ते इंटरेस्टेड आहे फ्रँचायझी घेण्यासाठी. तर त्यांनी तिथे टोकनसुद्धा जमा केला आणि 2 महिन्यानंतर त्यांची एक फ्रँचायझी ओपन होणार आहे. तर त्याच बाबतीत मी इथे बोलायला आलो आहे. जर तुम्हीसुद्धा कपड्याच्या या बिझनेसमध्ये किंवा अजमेरा फॅशनमध्ये इंटरेस्टेड असाल, त्यांच्या फ्रँचायझीत इंटरेस्टेड असाल, तर तुम्ही नक्की त्यांना संपर्क करा, ते तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड करेल. फ्रँचायझीबद्दल आज मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे आणि जेवढी माहिती आहे मी तेवढी एका याच्यावर नोट करून ठेवली आहे. आजमेरा फॅशन या कंपनीच्या संपूर्ण भारतात खूप साऱ्या फ्रँचायझी ओपन झालेल्या आहे. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा खूप साऱ्या फ्रँचायझी आहे. अहमदनगर, पुणे, अजून कोल्हापूर, नांदगाव, औरंगाबाद या सगळ्या ठिकाणी अजमेरा फॅशनच्या फ्रँचायझी आहे. आणि या फ्रँचायझी जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला एक डेडिकेटेड मॅनेजरसुद्धा दिला जातो. म्हणजे तुम्हाला काही करायची गरज नाही, तुमचा मॅनेजरच सगळं हँडल करेल. तुम्हाला कशा प्रकारे ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे, कशा प्रकारे तुम्हाला तुमच्या बिझनेसला वाढवायचा आहे, तर हे सगळी माहिती तुम्हाला कंपनीकडूनच मिळेल. आणि मुख्य म्हणजे तुमचा दुकानाचा प्रचार करण्यासाठी किंवा तुमच्या दुकानाचं प्रमोशनसुद्धा स्वतः अजमेरा फॅशनची कंपनी करून देते. ऑनलाईन प्रमोशन असो, इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब सगळ्या ठिकाणी जेवढी सोशल मीडिया आहे त्या ठिकाणी तुम्हाला अजमेरा कंपनी हे प्रमोशन करून देते स्वतःहून. कंपनीबद्दल बोलायचं झालं तर या कंपनीचा म्हणजे एका महिन्यात 10 लाखपेक्षा जास्त पीसेस मॅन्युफॅक्चर होतात या कंपनीमध्ये. आणि इथे ग्राहक सेवासुद्धा खूप चांगली आहे, 24/7 घंट्याची ग्राहक सेवा आहे. आणि या कंपनीचा बिझनेस जो आहे तो पॅन इंडिया लेवलले बिझनेस आहे, त्याची सेलिंग केल्या जाते. 30 देशापेक्षा जास्त देशांमध्ये या कंपनीचा मॅन्युफॅक्चर केलेला माल पाठवला जाते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीच्या एका वर्षात 150 फ्रँचायझी ओपन झाल्या आहे.
आणि तुम्हाला जर फ्रँचायझी घ्यायची असेल तर तुम्ही नक्की अजमेरा फॅशनसोबत कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर आहे, त्यांच्याशी डायरेक्ट जाऊन बोलू शकता. आणि आता माहिती देणार आहे तुम्हाला मी मॉडेलबद्दल. जर तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची असेल तर त्याचे 3 मॉडेल आहे आणि कशा कशा प्रकारे ते मॉडेल डिवाईड झालेले आहे, कशा पद्धतीने तुम्ही ते 3 मॉडेलमधलं एक मॉडेल चूज करू शकता, तर हीच माहिती तुम्हाला देणार आहे. मॉडेल आहे 3, ज्याचा पहिला मॉडेल आहे ए, दुसरं मॉडेल बी आणि तिसरं मॉडेल सी. ए मॉडेल हे लहान आहे, बी मॉडेल त्याच्यापेक्षा थोडं मोठं आहे आणि सी मॉडेल जे आहे हे थोडंसं जास्तच मोठं आहे. तर ए मॉडेलबद्दल पहिले माहिती देतो. तर ए मॉडेलमध्ये तुम्हाला टोटल रक्कम लागणार आहे 12.5 लाख रुपये. 12.5 लाख रुपयामध्ये कसं डिवायशन होते ते तुम्हाला सांगत आहे. आणि याच्यामध्ये कंपनी कसल्याही प्रकारचा रुपये घेत नाही. तर 1.5 लाख रुपये त्यांची वन टाईम फ्रँचायझी फीज आहे. 5 लाख रुपये स्टॉक, तुम्हाला जो कपड्याचा माल दुकानात भरायचा आहे तो 5 लाख रुपयाचा भरता येईल. तर 5.5 लाख रुपये तुमच्या बिल्डिंगसाठी लागणार. तुमचं जे दुकान आहे त्याचं इंटेरियर हे ते सगळं ते 5.5 लाख रुपये लागणार. आणि हे दुकान बनवायला तुम्हाला जागा जी आहे ते लागणार 250 ते 300 स्क्वेअर फूट. आता राहिली गोष्ट मार्केटिंगची, तर 50,000 रुपये तुम्हाला द्यावे लागणार मार्केटिंगसाठी. तर हा खर्च सांगितला आहे, म्हणजे अशा अशा पद्धतीनं कमी जास्त होऊ शकते. आणि आता बी मॉडेल, तर बी मॉडेलमध्ये जे आहे त्याची जी तुम्हाला रक्कम पाहिजे ते आहे 26 लाख रुपये. 3 लाख रुपये त्यांची फ्रँचायझीची फी आहे. 10 लाख रुपयाचा तुम्हाला स्टॉक म्हणजे 10 लाख रुपयाचा तुम्हाला माल भरावा लागणार दुकानासाठी. 12.5 लाख रुपये इंटेरियरसाठी आणि 50,000 रुपये मार्केटिंगसाठी. तर अशा प्रकारे तुम्हाला 26 लाख रुपयाची बी मॉडेल घेण्यासाठी लागणार आहे आणि त्यासाठी जागा लागणार आहे 600 ते 800 स्क्वेअर फूट. तर बी मॉडेलमध्ये साडी, कुर्ता आणि लेहंगा हे लेडीज वेअर तुम्ही बी मॉडेल म्हणजे तुमच्या दुकानात ते कपडे ठेवू शकता, साडी, कुर्ता आणि लेहंगा. आता राहिला आहे सी मॉडेल, यासाठी तुम्हाला लागणार आहे 57 लाख रुपये. यामध्ये 6 लाख रुपये वन टाइम कंपनीची फ्रँचायझी फीज आहे आणि 25 लाख रुपये लागणार तुम्हाला कपड्याचा माल भरण्यासाठी. 25 लाख रुपये लागणार इंटेरियरसाठी. इंटेरियर म्हणजे तुमची बिल्डिंग बनवण्यासाठी, तुमचं दुकान सजवण्यासाठी जो काही खर्च येणार तो 25 लाखापर्यंत जवळपास कमी जास्त, आणि 1 लाख रुपये लागणार मार्केटिंगसाठी. सी मॉडेलमध्ये विकू शकता तुम्ही ऑल लेडीज वेअर आणि किड्स वेअर. यासाठी तुम्हाला जागा लागणार आहे 900 ते 1200 स्क्वेअर फीट. तर ह्या सगळ्या फ्रँचायझीच्या जे आहे ते मॉडेलबद्दल थोडी माहिती दिली. आता तुम्हाला भेव राहणार म्हणजे राहतेच ना भेव आपल्याला, आपण आता इथं कपड्याचं दुकान लावलं तर दुसरं दुकान बाजूला नाही लागलं पाहिजे, तर या गोष्टीची दक्षता कंपनी घेते. कंपनीचं कसं आहे, तुम्ही जर ए मॉडेल घेतलं तर तुमच्या आसपासच्या 2 किलोमीटरच्या एरियामध्ये अजमेराचं दुसरं शॉप उघडणार नाही. तर बी मॉडेल जर घेतलं तर 3 किलोमीटरच्या आसपास कोणालाही म्हणजे अजमेरा वाल्यांचं दुसरं दुकान ओपन होणार नाही. तर सी मॉडेलसाठी 5 किलोमीटरची रिक्वायरमेंट आहे, म्हणजे 5 किलोमीटरपर्यंत अजमेरावाल्यांचं एकही फ्रँचायझी ओपन होणार नाही 5 किलोमीटरच्या अंदर अंदर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काहीच खटपट करायची गरज नाही आहे. कंपनीतले माणसं येतात, कंपनीतले सगळे टीम येतात, ते रिसर्च करतात तुमचं दुकान चालणार नाही चालणार, या सगळ्या गोष्टीची दक्षता ते घेतात. जर तुम्ही फ्रँचायझी घेत असाल तर तुमचा जो लावलेला पैसा आहे तो 6 ते 8 महिन्यात पूर्ण रिकवर होतो आणि तुम्हाला प्रॉफिटसुद्धा दिसायला लागते. म्हणजे कपड्याचा जो व्यवसाय आहे तो असा व्यवसाय आहे जो जीवनभर चालणार आहे, कारण माणसाच्या 3 मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. तर वस्त्र ही एक मूलभूत गरज आहे आणि मोठी गरज आहे, पुऱ्या दुनियालाच गरज आहे, पुऱ्या जनतेला गरज आहे. 100 म्हणजे 200%च या बिझनेसमध्ये तुमचा नफाच राहणार आहे, तुमचं प्रॉफिटच राहणार आहे. तर जर तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची असेल तर तुम्ही अजमेरा जे कंपनी आहे, जे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, सुरतमधली सगळ्यात मोठी आणि जुनी कंपनी आहे, तर या कंपनीसोबत तुम्ही संपर्क करून तुम्ही फ्रँचायझी घेऊ शकता आणि तुमचा एक नवीन बिझनेस तुम्ही चालू करू शकता. महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर कंपनी ही खूप जुनी आहे आणि कोणत्या काळात कसे कपडे चालत आहे किंवा कसला ट्रेंड चालू आहे किंवा कशी फॅशन चालू आहे या गोष्टीची सुद्धा ते खूप काळजी घेतात. आणि जो ट्रेंड चालू आहे, जे फॅशन चालू आहे, त्याच फॅशनचा किंवा ट्रेंडिंगचा माल तुम्हाला प्रोव्हाइड करतात मॅन्युफॅक्चर करून. AjmeraFashion कंपनी तुम्हाला बिलिंगमध्ये आणि इन्व्हेंटरीमध्ये खूप सपोर्ट करतात. ते त्यांची एक LIC सुद्धा राहते बिझनेस. कसं तुमची फ्रँचायझी आहे आणि तुम्ही माल ऑर्डर केला, तुम्ही तिथं न जाता आणि तो जो माल येताना जर काही दुर्घटना झाली किंवा काही घटना झाली किंवा तुमचा माल तुमच्यापर्यंत पोहोचलाच नाही तर तुम्हाला नंतरही 1 रुपया द्यायची गरज नाही आहे. ते स्वतः पुन्हा पुन्हा ते तुम्हाला माल प्रोव्हाइड करून देतात. जेवढं काही सांगितलं ते अपेक्षा म्हणजे असं मी अपेक्षा करतो, गृहीत धरतो की तुम्ही ऐकलं असेल. आणि मला माहिती आहे जे बिझनेसमध्ये इंटरेस्टेड आहे तेच लोक शेवटपर्यंत असतील. तर जर तुम्हाला माहिती लागत असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही जाऊन नक्की संपर्क करा. काहीच भ्यायचं कारण नाही आहे, डायरेक्ट संपर्क करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. आणि जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता काही असेल तुमचा प्रॉब्लेम तर, किंवा डायरेक्ट स्क्रीनवर नंबर आहे, त्यांच्याशी तुम्हाला जो काही डाऊट असेल त्यांच्याशी तुम्ही क्लिअर करू शकता. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता आणि धन्यवाद तुम्ही शेवटपर्यंत जुळून राहिले. आणि होऊ शकते तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की संपर्क करा आणि आपला बिझनेस चालू करून पैसे कमवा. ठीक आहे, चला बाय.